दरवर्षीप्रमाणे यंदाही आदिवासी माध्यमिक विद्यालय बामणे येथे आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. संपूर्ण बामणे गावात दिंडी काढून एकादशी साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद शाळा बामणे या ठिकाणी मोठे रिंगण करून मोठ्या उत्साहात गावकऱ्यांनी व जिल्हा परिषद शिक्षक बामणे यांनी सहभाग घेतला. एरवी शाळेच्या गणवेशात असलेले विद्यार्थी आज वारकऱ्यांच्या वेशभूषात हातात भगवे झेंडे आणि वृंदावन घेऊन आले होते. सुरुवातीला विठ्ठलाची आरती, भजन, अभंग असे कार्यक्रम व त्यानंतर रिंगण घातले गेले. टाळ मृदुंग हाती घेतलेल्या विद्यार्थ्यांनी फुगडी खेळून व नृत्य करून शाळेचे प्रांगण भक्तिमय केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदिवासी माध्यमिक विद्यालयातील अतुल गोळे सर व इतर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग घेतला. News reporter Deepak Chande, Mashal news network.